डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला संलग्नित स्वातंत्र्यवीर गणपतराव इंगळे उद्यान विद्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी ग्रामीण उद्यान विद्या कार्यानुभव कार्यक्रमांतर्गत जळगाव जामोद तालुक्यातील ग्राम निंभोरा बुद्रुक येथे शेतकऱ्यांना माती परीक्षणाचे प्रात्यक्षिक करून दाखवले. यामध्ये शेतकऱ्यांना माती परीक्षणामुळे शेतजमिनीमध्ये कोणते घटक कमी आहेत व पुढे येणाऱ्या हंगामात त्या मातीमध्ये कोणते पूरक असलेले घटक वापरणे, त्यानुसार खत शिफारस करणे, अचूक खत निवडणे, माती परीक्षण अहवालावरून जमिनीचा कस, सेंद्रिय कर्बांचे प्रमाण, याच सोबत जमीन आम्लधर्मी, क्षारयुक्त किंवा चोपणे आहे याचे निदान करता येते. एकंदरीत माती परीक्षणावरून जमिनीची सुपीकता, उत्पादकता आणि आरोग्य समजते. तसेच जमिनीमध्ये कोणते पीक चांगले व योग्य येऊ शकते हे माती परीक्षणावरून कसे ओळखावे याबाबत प्रात्यक्षिकासह माहिती दिली. यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर विशाल तायडे, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक मुख्तार खान, कार्यक्रम समन्वयक प्राध्यापिका अनुराधा चोपडे, विषय तज्ज्ञ प्राध्यापक आकाश सुने यांचे मार्गदर्शन लाभले. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.